नमस्कार शेतकरी बांधवांनो, एप्रिल महिन्याचा शेवटचा दिवस हा सुद्धा वादळी स्वरूपाचा राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात प्री मान्सून ॲक्टिव्हिटीकरता पोषक वातावरण निर्माण झाले आणि त्यामुळेच एकोणतीस आणि तीस एप्रिल रोजी महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. एकोणतीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील फक्त एक ते दोन भागातच वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. जसे की गोंदिया आणि नागपूर या भागामध्ये वादळी स्वरूपाची पाऊस पावसाची शक्यता आहे. उर्वरित भागात मात्र पावसाची कुठेही शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास एकोणतीस एप्रिल रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान एकवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमान सांगायचं झाल्यास एकोणतीस एप्रिल रोजी ना जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड येथील कमाल तापमान हे चौवेचाळीस ते त्रेचाळीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असणार आहे. नाशिक येथील कमाल तापमान एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नाग आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे अडतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, एकोणतीस एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील मंगळुरू, कन्नूर, कोची, कोइंबतूर आणि हुबळी या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतातील किंवा पूर्व भारतातील काही भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तल तलाई, जगदलपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, रायपूर, कोरबा या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जबलपूर, शिंगोर्ली, रुरकेला, धनबाद, कोलकाता आणि पटना या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे फैजाबाद आणि अलाहाबाद या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, एकोणतीस एप्रिल रोजी जरी महाराष्ट्रातील काही भागामध्ये पाऊस नसला तरी तीस एप्रिल रोजी मात्र महाराष्ट्रातील एक ते दोन विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. ते भाग पडतात पुढीलप्रमाणे: वाडा, इगतपुरी आणि शहापूर या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथ, वारंद आणि चिपळूण या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वासोटा फोर्ट, चाकदेव, महाबळेश्वर, पैठण आणि साखरपा या भागात सुद्धा तीस एप्रिल रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि अहेरी या भागात सुद्धा तीस एप्रिल रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात मात्र कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस, तर अकोला येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस, तर नांदेड येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमान सांगायचं झाल्यास जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड येथील अधिकतम तापमान हे त्रेचाळीस ते चव्वेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नाशिक येथील अधिकतम तापमान एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे अडतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर भागातील पावसात सांगायचं झाल्यास उत्तर भारतातील पानिपत, सहारनपूर आणि दिल्ली या भागातसुद्धा तीस एप्रिल रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रामागुंडम, बिजापूर, जगदलपूर, कापसी आणि रायपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कावर्धा, नयनपूर, जबलपूर, शहडोल, कोरबा आणि अंबिकापूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे रूरकेला, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, धनबाद आणि कोलकाता या भागातसुद्धा तीस एप्रिल रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण भारतातील मंगळुरू, कन्नूर आणि हसन या भागातसुद्धा तीस एप्रिल रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.